केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सलग आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प संसदेमध्ये मांडत पेटारा उघडलाय. त्यात करदात्या नोकरदारांवर लक्ष्मी प्रसन्न झाली असून बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलंय. पण जुन्या आणि नव्या कररचनेचं कोडं टाकत निर्मलाताईंनी दहा टक्के कराचा प्रस्ताव ठेवून बखुबीनं नोकरदारांच्या खिशात हात घातलाय. सत्तर मिनिटांच्या अर्थसंकल्पीय भाषणात घशाला कोरड पडेपर्यंत अर्थमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस पाडलाय. त्यात बिहार सोडून अन्य कोणत्याच राज्याचा उल्लेख त्यांनी केला नाही. यंदा होणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन बिहारवर पैशाची मुक्तहस्ते उधळण करण्यात आली. त्यामुळे हा अर्थसंकल्प देशाचा नाही, बिहारचा संकल्प होता आणि हा साराच आकड्यांचा खेळ होता, अशी तीव्र प्रतिक्रिया विरोधी पक्षांमधून उमटली. केंद्र सरकार पुढील आठवड्यात नवीन आयकर विधेयक आणणार आहे. यात एक कर प्रणालीला सुलभ आणि पारदर्शक बनवलं जाणार आहे. याशिवाय इन्शुरन्स क्षेत्रात थेट परदेशी गुंतवणुकीचा मर्यादाही वाढवण्यात आली आहे. यापूर्वी स्व रेल्वेचं स्वतंत्र budget रेल्वे मंत्र्यांकडून मांडलं गेलं, मात्र मोदी सरकारनं अर्थसंकल्पातच रेल्वेचा समावेश केला आहे. आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना चक्क रेल्वेचा विसर पडलाय. रेल्वेचा आणि मेट्रोचाही भाषणामध्ये उल्लेख नाही. मुंबई महाराष्ट्राच्या वाट्याला केंद्रीय अर्थसंकल्पनात नवीन काही हाती लागलं नाही. शेतकऱ्यांवर घोषणांचा पाऊस पाडण्यात आलाय. जुन्याच योजनांना नवा मुलामा देऊन सादर केल्या गेल्यात. एम एस पी म्हणजेच शेतमालाला किमान हमीभाव यासह विविध मागण्यांबद्दल अर्थमंत्र्यांनाही चकार शब्द काढला नाही. त्यामुळे शेतकरी उपाशी राहिलाय.